नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे पश्चिम रेल्वेवर अगदी थोड्याच वेळात लोकल सेवा सुरू होणार आहे. चर्चगेटच्या दिशेने पहिली Indore Express रवाना झालेली आहे आणि थोड्याच वेळात लोकल सेवा देखील सुरू होणार आहे. मध्य रेल्वेवर सकाळी साडे दहा ते तीन पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे आणि हार्बरवर सकाळी साडे अकरा ते चार पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. पश्चिम रेल्वेवर काल रात्री दहा वाजल्यापासून आज नऊ वाजेपर्यंत मेगा ब्लॉक होता, त्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झालेत. परंतु आता एक चांगली बातमी आहे ती म्हणजे थोड्याच वेळात लोकल सेवा सुरू होणार आहे.
mumbai ची मुख्य जीवनवाहिनी समजली जाणारी रेल्वे अर्थात त्याची एक मार्गिका म्हणजे पश्चिम रेल्वे ही तब्बल अकरा तासांसाठी बंद होती. अर्थात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा लोअर परळचा पूल आहे. अगदी जीर्ण अवस्थेत झालेला हा पूल, दुरुस्तीच्या पलीकडे पलीकडे गेलेला हा पूल काढणं, संपूर्ण तोडणं फार महत्त्वाचं होतं, कारण धोकादायक यादीत हा पूल टाकला होता. आणि पूल तोडणं जरी जिकरीचं आणि कठीण असलं तरी त्याच्याही पेक्षा कठीण काम म्हणजे रेल्वेच्या वरती असलेला हा गर्डरचा पूर्ण भाग या पुलाचा, तो काढणं कठीण होतं. आणि त्यासाठीच रेल्वेनं अकरा तासांचा हा जम्बो ब्लॉक घेतला होता आणि रात्रभरात हा कर्मचाऱ्यांनी मिळून गर्डर काढलेला आहे. अर्थात फक्त मधले पिलर आता काढायचे बाकी तेवढे राहिलेले आहेत. आणि त्यानंतर पहिली एक्सप्रेस सकाळी बरोबर पावणे आठ वाजता इथून सुटलेली आहे. दादरवरून चर्चगेटच्या दिशेला पहिली Indore Express रवाना झाली आहे आणि बाकीचं काम आता देखील थोड्याच वेळात पूर्ण होईल. लोकल सेवा देखील आता सुरू होणार आहे. त्यामुळे अकरा तास बंद असलेली ही लोकल खरं तर पश्चिम रेल्वे मार्ग हा आता सुरू होणार आहे. त्यामुळे प्रवाशांचे कुठेतरी हाल होत होते ते आता कमी होणार आहेत, कारण अकरा तासांचा हा जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात आला होता आणि त्यानंतर आता ही पहिली एक्सप्रेस इथून सुटलेली आहे. कॅमेरा पर्सन प्रेम म्हात्रेंसह Sumit Sawant, T V nine Marathi, Mumbai.
तर प्रवाशांना दिलासा देणारी ही बातमी आहे ती म्हणजे थोड्याच वेळात लोकल सेवा जी आहे ती सुरू होणार आहे पश्चिम रेल्वेवर. परंतु मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वेवर मेगा ब्लॉक हा असणारच आहे. पण पश्चिम रेल्वेवरचा जो काल रात्रीपासून सुरू असलेला मेगा ब्लॉक आहे तो नऊ वाजता संपणार आहे आणि प्रवाशांना थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळणार आहे, कारण लोकलची वाहतूक जी आहे ती आता पूर्वपदावर सुरू होणार आहे. हार्बरवर सकाळी साडे अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे, तर मध्य रेल्वेवर देखील मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही घराबाहेर पडत असाल तर एकदा ही बातमी पहा आणि मग घराबाहेर पडा. नीट रेल्वेचं वेळापत्रक पहा आणि मग तुम्ही जर कुठे बाहेर पडणार असाल तर तो विचार करा, कारण मध्य रेल्वेवर देखील सकाळी साडे दहा वाजून वाजल्यापासून तीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. ही जी दृश्य आपण पाहतोय ती पहिली जेव्हा एक्सप्रेस लोकलवरून ट्रेन सुरू झाली तेव्हाची ही दृश्य आहेत. Indore Express जी आहे ती चर्चगेटच्या दिशेने रवाना झाली. अगदी काल रात्री दहा वाजल्यापासून एकही लोकल किंवा एक्सप्रेस या ट्रॅकवरून धावली नव्हती आणि ही पहिली Indore Express जी आहे ती चर्चगेटच्या दिशेने आज सुरू झालेली आहे. थोड्याच वेळात लोकल देखील पूर्वपदावर येणार आहेत, परंतु ही पहिली लोकल आहे Indore Express जी चर्चगेटच्या दिशेने रवाना झालेली आहे. कालपासून सर्व प्रवाशांचा खोळंबा झाला होता.
दादर स्थानकावर प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, परंतु आता एक्सप्रेस सुरू झालेली आहे आणि Indore Express ही आहे जी Churchgate च्या दिशेने रवाना झाली आणि अगदी थोड्याच वेळात आता लोकल सेवा जी आहे पश्चिम रेल्वेची ती देखील पूर्वपदावर येणार आहे.
mumbai अमृतसर mumbai सेंट्रलला जाईल ती.
हे दृश्य लोअर परेल स्थानकाची आपण पाहतोय. गर्डरच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात आला होता. महाब्लॉक, मेगा ब्लॉक असं या ब्लॉकला म्हटलं जात आहे.
निघाली नाही, अमृतसरवरनं mumbai ला आली.
पहिली एक्सप्रेस Indore Express जी आहे ती रवाना झाली आणि त्यानंतर दुसरी एक्सप्रेस देखील Churchgate च्या दिशेने रवाना झालेली आहे. त्यामुळे एक्सप्रेस गाड्यांचं वेळापत्रक जे आहे ते आता पूर्वपदावर येणार आहे आणि तसंच थोड्याच वेळात लोकलचं देखील वेळापत्रक सुरळीत होणार आहे. त्यामुळे पश्चिम रेल्वेच्या प्रवाशांना काही अंशी दिलासा मिळणार आहे.